तर मित्रांनो, talathi bharti 2025 जाहिरात कधी येईल, पण त्याआधी तुम्हाला मी थोडी सविस्तर माहिती देतो. तर आपली निवड प्रक्रिया काय असणार, परीक्षा पॅटर्न, अभ्यासक्रम, वयाची अट, जाहिरात कधी येईल, शिक्षण पात्रता आणि ऑनलाईन अर्ज कधी सुरू होतील. तर आता ए टू झेड माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून ठेवा. तर चला कुठलाही टाइमपास न करता व्हिडिओ करूया सुरू.
Audio Jungle.
तर संपूर्ण माहिती सांगायला तुम्हाला एक सांगतो की talathi भरतीचं नाव आता चेंज करण्यात आलेलं आहे, ते म्हणजे ग्राम महसूल अधिकारी गट अ असं नाव आता झालेलं आहे talathi भरतीचं. आता या भरतीसाठी आपली शिक्षण पात्रता काय असणार हे बघूया. तर कोणत्याही शाखेतील पदवीधर अर्ज करू शकता. सुरुवातीला M S C I T compulsory नाही आहे. जॉईनिंग केल्यानंतर तुम्ही दोन वर्षामध्ये तुम्ही M S C I T प्रमाणपत्र सादर करू शकतात. तर आता पगार बघायला गेलं तर पगार आपला पंचवीस हजार शंभर ते एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत आपला पगार राहू शकतो. तर आता वयाची अट बघायला गेलं तर ओपनसाठी अठरा ते अडतीस वर्षापर्यंत आहे, त्यानंतर ओबीसीसाठी अठरा ते एक्केचाळीस वर्षापर्यंत आणि एस सी एस टीसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे. तर तुमचं आता परीक्षेचं स्वरूप कसं असणार, जे की तुमचं सरळ सेवा भरती पद्धतीने होणार आहे आणि जे की एम पी एस सी घेऊ शकते किंवा जिल्हा निवड मंडळ घेऊ शकतो. तर आता सिलेबस बघायला गेलं तर विषय तुमचा आहे मराठी पहिला, न-, दोन नंबरचा इंग्रजी, तीन नंबर गणित, नंतर रिझनिंग, नंतर सामान्य ज्ञान. तर आता हा पॅटर्न बघायला गेलं तर मराठीसाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्लिश पंचवीस प्रश्न पन्नास गुण, नंतर गणित पंचवीस प्रश्न पन्नास गुण, तर सेम आहे सगळ्यांसाठी. आणि एकूण तुमचे दोनशे गुण असणार आहे आणि एकशे वीस मिनिटाचा तुमचा हा पेपर असणार आहे. तर तुम्हाला सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे, पण आता याची जाहिरात कधी येणार तर टेन्शन नका घेऊ, याची जाहिरात लवकरच आता जूनचा जवळपास एंडिंगला येऊ शकते किंवा जुलैच्या स्टार्टिंगला येऊ शकते, बट जून जुलैमध्ये तुमची याची जाहिरात नक्कीच येणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही आता लवकरच तयारीला लागा. जे जे पण मुलं आता तयारी करताय तर लवकर तयारी करा आणि तुम्हाला शुभेच्छा. नक्कीच तुमचं भरपूर जणांचं स्वप्न असतं की मी एक तलाठी अधिकारी झालो पाहिजे, पण त्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. तर तुम्हाला आता मी ए टू झेड प्रोसेस सांगितली आहे, तर ही प्रोसेस नक्की लक्षात घ्या आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय मस्त राहा.
Audio Jungle.